नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी इन्स्टंट लोणी स्पंज डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 वाटी पोहे घेतलेला आहे, 1 वाटी जाड रवा, पाऊण वाटी दही घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि अगदी 1/4 टीस्पून खायचा सोडा घेतलेला आहे. इथे एका बाउलमध्ये मी सर्व पोहे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर हे बघा, 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने आपण हे धुवून घेऊया. पोहे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्येच आपण रवा काढून घेऊया. इथे मी जाड रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही रवा वापरला तरी देखील चालू शकतं. यामध्येच आपण दही सुद्धा काढून घेणार आहोत. आता आपण हे सुरुवातीला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण दही घालून घेतलेला आहे. तर दहीचा जो थोडाफार आंबटपणा असतो त्यामुळे इथे आपलं हे मिश्रण छान मुरतं आणि रवा पण आपला छान भिजला जावा त्यासाठी आपण यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी असेच मुरवण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे. जोपर्यंत आपलं पीठ मुरते तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी सुकं खोबऱ्याचा वापर करते. तुमच्याकडे ओला नारळ असेल खवलेला तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. तर इथे मी 1 वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्येच मी 2 टेबलस्पून इतके शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण 2 हिरव्या मिरच्या काढून घेणार आहोत आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. यामध्येच आपण अगदी 1/4 टीस्पून इतकी साखर काढून घेऊया, चवीपुरतं मीठ आणि 1 मूठभर इतकी कोथिंबीर. आता गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी काढून घ्यायचे आहे आणि अगदी बारीक आपल्याला चटणी याची वाटून घ्यायची आहे. इथे आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. हे बघा, एका बाउलमध्ये काढून घेऊया. साधारणतः 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
हे बघा, दोन बॅचेसमध्ये आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर यामध्ये सुरुवातीला मी अर्ध मिश्रण काढून घेते. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, अगदी कमी पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला एवढं घट्टसर हे ठेवून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण उर्वरित सर्व मिश्रण वाटून घेऊया. सर्व बॅटर इथे व्यवस्थित आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. यामध्येच आता आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे आणि 1/4 टीस्पून इतका खायचा सोडा. आता हे दोन्ही जिन्नस आपण ह्या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तुम्ही विदाऊट सोडा देखील हा dosa तयार करू शकता, पण सोडा टाकल्याने छान जाळी येते, त्यामुळे इथे आपण सोड्याचा वापर केलेला आहे. हे बघा, व्यवस्थित मिनिटभर आपण हे पीठ असंच फेटून घेणार आहोत. इथे आपला डोस्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच याचे डोसे तयार करायला घेऊया. गॅसवरती मी एक तवा गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया आणि टिश्यू पेपरने आपल्याला हे तेल पुसून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला गॅस फुलच ठेवून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरतीच यावरती आपल्याला हा dosa पसरवून घ्यायचा आहे. तर बॅटर एकदा मी चमच्याने व्यवस्थित असा मिक्स करून घेते आणि यावरती काढून घेते. हे बघा, अगदी हलक्या हाताने आपल्याला थोडासाच अलगद असा पसरवून घ्यायचा आहे. आता मी यावरती एक झाकण ठेवून घेते. अगदी आपल्याला अर्ध्या मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि यावरती मी थोडंसं लोणी टाकून या पद्धतीने असं पसरवून घेते. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. हे बघा, चमच्याने आपल्याला सर्व बाजू अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर उलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथे आपला dosa तयार झालेला आहे. काढून घेऊया आणि याच पद्धतीने सर्व डोसे तयार करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपला इन्स्टंट लोणी स्पंज डोसा बनवून तयार झालेला आहे. जेव्हा तुमचे लहान मुलं स्कूलमधून घरी येतात, त्यांना भूक लागलेली असते, त्यावेळी तुम्ही अगदी झटपट हा dosa बनवून त्यांना खायला देऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.